नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग दोनशे सदुसष्ट आणि दोनशे अडुसष्ट. एका साधकांनी श्री निसर्गदत्त महाराज यांना प्रश्न विचारला, तुम्ही मला मंत्र दीक्षा द्याल काय? यावर महाराज म्हणाले, खरे म्हणजे त्याची अजिबात गरज नाही. केवळ स्वचे अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणाकडे लक्ष ठेवणे हे मंत्रदीक्षा वगैरे घेण्यापेक्षा जास्त श्रेष्ठ आहे. पण ज्यांना हे जमत नाही त्यांच्यासाठीच मंत्रदीक्षा, नामजप इत्यादीची मुद्दाम सोय केली आहे. म्हणून स्वचे मनापासून कळकळीने निरीक्षण करीत राहा. आत घुमणारा जो आवाज आहे त्याचेच अनुसंधान करा. यालाच रोअरिंग ऑफ the C असे म्हणतात किंवा समुद्राची गाज. इथे फक्त ध्वनी आहे, शब्द नाही. महाराज म्हणाले की तुमच्याकडे पाहून, म्हणजे साधकाकडे पाहून महाराज असे म्हणाले, तुमच्याकडे पाहून असे वाटते की तुम्हाला स्थिर व निश्चय निश्चल व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. पण सध्या तुम्ही शरीर मन यांनाच मी मानल्यामुळे केवळ बाहेरच्या ज्या संवेदना मिळत आहेत त्यातच तुम्ही सध्या आकंठ बुडालेले आहात. या बाह्य संवेदनाशी तुम्ही भांडू नका. त्याच्याशी न भांडता त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्यातून सहज बाहेर पडा. व्यर्थ जे आहे ते तिथल्या तिथेच सोडा. कामापुरते आणि महत्त्वाचे तितकेच विचार जवळ ठेवा, तेवढेच स्मरणात ठेवा. नवनवीन शंका कुशंका, असे होईल का, तसे होईल का, अशा काही नवनवीन शंका किंवा मुद्दे काढून त्यात व्यर्थ वेळ घालवू नका. मी चेहरा वगैरे पाहून कोणाचीही तुमचीही स्थिती सांगू शकतो, पण मी ती स्थिती कधीच समोरच्या माणसाला बोलून दाखवत नाही. ती तुम्ही आध्यात्मिक ज्ञानाच्या दृष्टीने सध्या अगदीच निम्न स्तरावर आहात म्हणून. कारण स्पष्ट बोलले की कुणालाही राग येऊ शकतो आणि असे स्पष्ट बोलायची गरजच काय असो. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत की <clears throat> माझ्या गुरूंनी देह सोडताना सांगितले की माझ्यावर आणि सर्वात जास्त माझ्या शब्दावर म्हणजे माझ्या वचनावर तुम्ही विश्वास ठेवा, कारण मी नेहमीच तुम्ही जसे आहात तेच तुम्हाला सांगतो आणि त्या बाबतीत तुम्ही शंका घेऊ नका. याबद्दल मी तुम्हाला वारंवार जागृत करतो व सध्या तुम्ही स्वतःला जे जे काही समजता आणि त्यालाच तुम्ही कवटाळून घेता तसे तुम्ही मुळीच नाही, हे मनापासून कळकळीने स्वतःच स्वतःचा शोध लावून जर स्वतःच स्वतः कळून घेतले तर जे उराल तेच तुम्ही अगोदरपणाच्या असणेपणाने असाल आणि तेच तुमचे स्वरूप असेल. एका साधकांनी विचारले की महाराज, तुम्ही गुरुमंत्राचे सतत स्मरण करत होता का? यावर महाराज म्हणाले, नाही, मुळीच नाही. माझ्या आत, आपल्या सगळ्यांच्याच आत सुरू असलेला, अवांछितरित्या सुरू असलेला असा जो एक जप आहे त्याला अजपा जप म्हणतात, त्याला सोहम जप म्हणतात. श्वास प्रश्वासावर तो सोहम किंवा हंस असा सूक्ष्म ध्वनी करून सतत चालू आहे. तोच ध्वनी मी फक्त ऐकत असे. दुसरे करायला आपल्याजवळ सहज सोपे असे कुठलेच साधन नाही. पण आपल्याला वाटते की यापेक्षा काहीतरी फार भारी भारी साधना पाहिजे. मी आहे हे आपल्या ठिकाणी अगोदरपणाने आपले असणेपणच आहे. ते उत्स्फूर्तपणे आहे, अवांछितपणे आहे, सर्व प्राणीमात्राच्या ठिकाणी तितक्याच तीव्रतेने आहे. आपण नरदेह वगैरे म्हणून आपल्याकडे ते फार विशेष म्हणून प्रकट झालेले नाही. हा आपला फार गोड गैरसमज आहे. यावर साधक म्हणतो, इच्छा व भीती मुळात उत्पन्नच का होतात? महाराज म्हणाले, त्या तुम्हीच कल्पना करता म्हणून आहेत. तुम्ही जन्मला, तुम्ही मरणार. फक्त तुम्ही एकच करा, स्वतःच्या देहाची काळजी व्यवस्थित करा, इतकेच करा. स्वदेह अस्तित्वाची इच्छा निरंतर असू अशी इच्छा हेच भयाचे मूळ कारण आहे आणि सर्व भानगडीचे पण. यावर साधक विचारतो, या सर्वांचा हेतू काय? महाराज म्हणाले, स्वतःला जाणण्यासाठी त्याच्या विरोधी काहीतरी हवे असते. जोपर्यंत तुम्ही उन्हात बसत नाही तोपर्यंत तुम्हाला सावलीची किंमत कळत नाही. इच्छा व भीतीमुळेच विवेक, अनासक्ती स्वरूप ज्ञान हे महत्वाचे किती आहे हे कळत नाही. इच्छा आणि भीतीमुळेच विवेक, आत्मानात्म विचार, अनासक्ती वगैरे वगैरे चे ज्ञान किती महत्वाचे आहे हे कळत नाही. आपण अगोदरच्या असणेपणातच आहो हे तर कळल्यामुळे आपण मरणारा जीव म्हणून भीतीग्रस्त राहतो आणि इच्छाग्रस्त राहतो. या वाईट स्वप्नातून जागे होण्याकरताच हे आपले सध्याचे वाईट स्वप्न आपल्याला पडले आहे. तुम्ही या वाईट स्वप्नाचा सदुपयोग करून घ्या. भाग तीनशे अडुसष्ट.
जगातील सर्व धर्म, भावना, श्रद्धा ह्या सर्व रूढी व परंपरा व मान्यता यावरच आधारित आहेत. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने एखाद्या मंत्राचे स्मरण तुम्ही करत राहा, पण जर मी आहे या शुद्ध जाणीवे स्थिर नसाल तर काही म्हणजे त्याचा काहीही उपयोग होणार नाही. आपला शुद्ध असणेपणा म्हणजे नेमके काय हे तुम्हाला कळायला नको का? आपला रंग, रूप, आकार, आपण अशी अशी व्यक्ती नव्हे हे कळायला नको काय? सध्या माझे बोलणे, माझे म्हणणे इथे टेप होत आहेत. घरी तुम्ही जाऊन ते ऐकाल तेव्हा ते ऐकताना मी खरेच बोलत होतो की काय की नाही? माझ्या गुरुची श्री सिद्धरामेश्वर महाराजांची ही मोठी प्रतिमा इथे भिंतीवर आहे. इतरही फोटो आहेत. ते चित्र आहे, ते माझे गुरु आहेत. नाही, अजिबात नाही. जसे टेप रेकॉर्डर हे यंत्र आहे किंवा फोटो म्हणजे एक प्रकारचे रसायन, एक प्रकारचे केमिकल आहे. जेवढी काही जीवसृष्टी आहे त्याच्या निर्मितीमागे हे एक प्रकारचे रसायनच आहे, एक प्रकारचे केमिकलच आहे, शुक्र शोणितच आहे. याची आपल्याला प्रखरपणे जाणीव असायला हवी. वादळ हा निसर्गानेच निर्माण केलेला एक भयंकर आकार आहे, इतकेच तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून यंत्राची, रसायनाची, वादळाच्या भयंकर आकाराची फक्त आठवण असू द्या, वरचेवर भुलू नका. मग तुम्ही शंभर वेळा मरण पावले तरी तुमच्यात काहीच बदल होणार नाही, तुमच्यात काहीच फरक पडणार नाही, असे निसर्गदत्त महाराज म्हणतात. प्रकरण पाच, पान नंबर एकोणीस, ग्रंथाचे नाव आत्मप्रेम. जेव्हा श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात तुम्ही व्यक्ती म्हणून राहू नका, स्वतःला व्यक्ती समजत असाल तर ती व्यक्ती काय आहे यात खोलवर जा. मग तुम्हाला तुम्हीच सध्या जे समजता तसे तुम्हाला मात्र मग समजता येणार नाही, कारण तुमच्या स्वतःबद्दलच्या आणि इतराबद्दलच्या कल्पना रोज क्षणाक्षणाला बदलत राहतात. तुमची तुम्हीच केलेली स्वप्रतिमा जी की तुम्ही तिला सर्वात जवळची अशी मानता तीच तर सगळ्यात जास्त बदलणारी आहे. जवळच्या नातेवाईकांचा किंवा प्रियजनांचा मृत्यू, आपली नोकरी जाणे, आपली तब्येत खराब असणे, दंगे धोपे असणे, युद्धजन्य परिस्थिती, आपण आजारी पडू की काय ही भीती, मान अपमान, नवीन काही वाचलेले ऐकलेले आम्ही तर केलेच नाही, अशा प्रसंगाने तुमची स्वप्रतिमा जिला तुम्ही मी म्हणता ती प्रतिमा निर्विवादपणे सतत बदलत राहते. म्हणून मी कोण आहे किंवा जास्त अचूकपणे बोलायचे झाले तर मी काय आहे किंवा मी काय नाही यात खोलवर तुम्हाला यात खोलवर तुम्हाला जावे लागेल, कारण सध्या स्वतःला जे जे काही तुम्ही समजता ते ते आपण मुळीच नाही हे मनापासून जर समजून घेतले, याचा जर शोध लावला तर जे उरेल म्हणजे केवळ शुद्ध असणेपणाच उरेल, ते आपण आहोत. हा बोध तुमच्या ठिकाणी स्थिरावला पाहिजे. आपण जे जे नाही हे करण्यासाठी सर्व लक्ष, स्मृती, आठवणी, कल्पना, मान्यता, संस्कार, पूर्वधारणा यावरच केंद्रित करावे लागेल. स्मृती, आठवणी, कल्पना, जुने नवीन ऐकलेले, वाचलेले, सांगितलेले जे काही आहे ते फक्त आणि फक्त विचारच आहेत. आणि या विचारात लक्षात ठेवणारा जो कोणी आहे किंवा जे आहे तो पण एक विचारच आहे, किंवा माझ्या लक्षात सर्व आहे असं म्हणणारा एक भासमान मीच आहे, व्यक्ती आहे. विचारांना, आठवणींना, सुखद प्रसंगांना हे नकोत, हे हवे असे म्हणणारा एक जो विचार आहे त्यालाच भासमान मी म्हणतात. अशा या व्यक्तिमत्वापासून तुम्हाला दूर जायला हवे किंवा ते समजून घ्यायला पाहिजे, किंवा तुमचे विचार कह्यात ठेवू पाहणारा जो एक विचार आहे त्या विचाराच्या मुळाशी जावे लागेल. पण हे विचाराचे जाळे मुळापासून समजणे ज्यामुळे शक्य होत आहे ते केवळ या सर्वांच्या अगोदरपणाने असणाऱ्या असणेपणामुळेच होय. तेच तुम्ही असणेपण असा. तुमच्याच प्रकाशात हे विचारांचे जाळे होत आहे, दिसत आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. ते प्रकाशित झालेले आहे आणि तुम्ही त्याला प्रकाशित करणारे प्रकाश आहात.